नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय परफेक्ट न्यूज. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया आज सकाळी साडेसात वाजल्यापासून गावागावामध्ये सुरू झाली. सकाळी साडेसात वाजण्याच्या अगोदरच उत्साही कार्यकर्ते आणि उमेदवारांच्या काही प्रतिनिधींनी अक्षरशः मतपेट्याची पूजा करून मतदानाला सुरुवात केली. सकाळी सकाळी अनेक गावामध्ये बऱ्याच ठिकाणी लोकांची वर्दळ दिसून येत नव्हती. तुरळक रांगा आणि आल्यानंतर लगेच मिळणारा मतदानाचा नंबर, त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये अनेक मतदारांनी आपलं मतदान उरकून घेतलं. सकाळी साडेनऊ पर्यंत पंढरपूर तालुक्यामध्ये अवघं सहा टक्के मतदान झालेलं होतं. साडेनऊ ते दहा वाजल्यानंतर शेतीची कामं उरकून मोकळा झालेला शेतकरी पुन्हा मतदानाकडे वळला आणि मतदान केंद्रावरच्या रांगा वाढायला लागल्या. मतदान केंद्रावरती निवडणूक आयोगाच्या वतीनं अपंग व्यक्तींना चालण्यासाठी रॅम्प, सायकली यांची व्यवस्था केलेली होती, तर वृद्ध लोकांची वाहने थेट मतदान केंद्रापर्यंत सोडली जात होती. रंगाच्या रांगा लागलेल्या मतदारांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही निवडणूक आयोगाच्या मार्फत करण्यात आलेली होती. त्यामुळे उत्साही मतदारांनी सकाळी साडेतीन वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावत असताना सुमारे अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के इतकं मतदान केलं. त्यानंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये मतदारांच्या मतदान केंद्रामध्ये झालेले बदल, मतदार यादीमधील नंबर यावरून अनेक मतदान केंद्रावरती मतदारांचा गोंधळ उडालेला होता. शासनाच्या वतीनं मतदानांच्या नंबरच्या चिठ्ठ्या घरोघर पोहोच करण्याचा नियम असला तरी तशा पद्धतीची अंमलबजावणी झालेली कुठेही दिसून आलेली नाही आणि त्याचा परिणाम मतदारांना मतदान केंद्रावरती आपल्या बूथची शोधाशोध करण्यात आणि यादीतील नंबर शोधण्यात बराच वेळ वाया घालवावा लागला. अशाही परिस्थितीमध्ये मतदान करून अनेक मतदार घरी गेले. मात्र सायंकाळच्या सत्रामध्ये काही अंशी चार पाच वाजल्यानंतर मतदानासाठी आलेल्या अनेक मतदारांना यादीत आपले नाव सापडले नाही. नाव सापडले तर बूथ सापडला नाही आणि बूथ सापडला तर तो योग्य नव्हता, तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं दुसऱ्या बूथवरती जावा. अशा प्रक्रियेमध्ये हेलपाट घालण्याच्या प्रक्रियेमध्ये अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. साडेपाच वाजता निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजे बंद करून घेतले आणि रांगेत उभ्या असलेल्या मतदारांच्या चिठ्ठ्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच तेवढ्या मतदारांना नंबर देण्यात आले आणि त्यांचं मतदान करून घेण्यात आलं. काही ठिकाणी सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू असल्याचं पंढरपूर तालुक्यामधलं एकंदरीत चित्र होतं. सर्वसाधारणपणे बहात्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्केच्या दरम्यान निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या माहितीनुसार मतदान झालेलं असून आणखी काही ठिकाणी मतदान सुरू असल्यामुळे त्याची अद्ययावत आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोच झाली नाही. पंढरपूर तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनी देगाव या आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी खर्डी या ठिकाणी आपल्या गावी मतदानाचा हक्क बजावला. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांनी कुटुंबासह वाडी कुरोली या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. गणेश पाटील यांनी भोसे या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. उत्साही कार्यकर्त्यांच्या मध्ये दिवसभर मतदारांना आणण्याची धावपळ चालू होती. मतदानाच्या केंद्राच्या शंभर फूट बाहेरवरती मतदारांना चहा नाश्त्याची व्यवस्थाही काही ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पंढरपूर तालुक्यातील तुरळक प्रकार वगळता सर्व ठिकाणी मतदान शांततेत पार पडलेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील करकंब या ठिकाणी आमदार अभिजित पाटील यांचे बंधू अमरजीत पाटील हे मतदान केंद्रावरती आल्यानंतर काही अंशी भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून अमरजीत पाटील यांना त्या ठिकाणावरून बाजूला करून गाडीत बसवून बाहेर पाठवल्यानंतर हा गोंधळ आटोक्यात आला आणि त्यानंतर मतदानाची प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. या काहीशा गोंधळामुळे मतदानावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम झाल्याचं दिसून आलं नाही. एकंदरीत सात वाजल्यापर्यंतच्या झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये पंढरपूर तालुक्यातील तीनशे नऊ मतदान केंद्र केंद्रावरती दोन लाख पंच्याऐंशी हजार आठशे सत्तावीस मतदारांची नोंद झालेली होती. मयत नोंददार, बाहेरगावहून आणलेले मतदार, मयत नोंद मतदार वगळता बाहेरगावहून काही प्रमाणात आलेले मतदार आणि जास्तीत जास्त मतदारांना मतदान करून घेण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांकडून उत्साहामध्ये प्रयत्न केले जात होते. त्यामध्ये सर्वसाधारणपणाने बहात्तर टक्क्यापर्यंत हे मतदान झालेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचं भवितव्य आता मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. परवाच्या दिवशी मतमोजणी मतमोजणी दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचं नेतृत्व कोण करणार, तर पंचायत समितीचं नेतृत्व करण्याची संधी कोणाला मिळणार हे आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तोपर्यंत पाहत रहा परफेक्ट न्यूज. धन्यवाद.